Headlines brought to you by Chitale Bandhu.
अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची वेळ आमचं लष्कर ठरवेल. इराणचा संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेच्या बैठकीत इशारा. प्रतिहल्ला कराल तर विनाश, अमेरिकेचं प्रत्युत्तर. अमेरिका इस्रायल iran युद्धामुळे कच्चं तेल भडकलं. बॅरेलचा भाव ऐंशी डॉलर्सवरती. इराणनं हॉर्मुझची सामुद्रधुनी बंद केल्यानंतर आर्थिक आत्महत्या असं अमेरिकेचं मत. आमच्यावर परिणाम होणार नाही, भारताचं स्पष्टीकरण. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्रिभाषा सूत्री संदर्भात महत्वाची बैठक. सरकार भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता. मनसेकडून आज विविध शाळेबाहेर स्वाक्षरी मोहीम. तोट्यातल्या एसटीचा अखेर लेखाजोखा जाहीर होणार. एसटीची श्वेतपत्रिका आज जाहीर होणार. मंत्रिपदी आल्यावरती प्रताप सरनाईकांनी दिले होते श्वेतपत्रिकेचे आदेश. सांगलीत वडिलांकडनं झालेल्या अमानुष मारहाणीत मुलीचा मृत्यू. नीट परीक्षेमध्ये गुण कमी पडल्यामुळे मुख्याध्यापक असलेल्या वडिलांकडनं मुलीला अमानुष मारहाण. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराज असलेल्या भास्कर जाधव राजकीय संन्यास घेण्याच्या विचारात. संजय राऊत सावरण्याचा प्रयत्न करतात, मात्र भाषण करायला मिळालं नाही तर नाराज होत नाही, भास्कर जाधवांकडनं स्पष्ट. गाडीचा हॉर्न जोरात का वाजवला या कारणावरनं दोन गटात दगडफेक. सोलापुरातील घोंगडे वस्तीतील घटनेत सात जण जखमी. दोन्ही गटातील तीनशेहून अधिक लोकांचा जमाव समोरासमोर. मुंबईत त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला फेकलं कचऱ्याच्या ढिगाऱ्यात. पोलिसांनी महिलेला केलं रुग्णालयात दाखल. पोलिसांकडून कुटुंबियांचा शोध सुरू. बुलढाण्यामध्ये शिक्षण मंत्री दादा भुसेंच्या आगमनाआधी विद्यार्थ्यांना जुंपलं कामाला. विद्यार्थ्यांकडून झाडून घेतली शाळा. चौकशी करून कारवाई करू, माझाच्या बातमीनंतर भुसेंचा इशारा. नाशिकमध्ये पावसाची संततधार. जिल्ह्यातील पाणीसाठा त्रेचाळीस टक्क्यांवर. मुंबईसह ठाणे आणि पालघरमध्येही पुढच्या दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. पंढरपूरच्या चंद्रभागेत बुडणाऱ्या सहा भाविकांना प्रशासनाने नेमलेल्या कोळी बांधवांनी वाचवलं. उजनी धरणातनं विसर्ग केल्यामुळे पाणी पातळीत वाढ झाली आहे. भाविकांनी काळजी घेण्याचं आवाहन. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार केल्यानंतर आज सासवड मुक्कामी. संत तुकाराम महाराजांची पालखी आज लोणी काळभोरहून पुढे मार्गस्थ होणार.
पहिल्या टेस्टमध्ये भारताच्या दुसऱ्या इनिंगमध्ये तिसऱ्या दिवसाअखेरीस दोन बाद नव्वद धावा. इंग्लंडच्या पहिल्या इनिंगमध्ये चारशे पासष्ट धावा. बुमराने घेतल्या पाच विकेट्स. गुजरात, पंजाब, केरळ आणि पश्चिम बंगालमधल्या पोटनिवडणुकीची मतमोजणी सुरू. दोन दिवस माफ करा दोन ठिकाणी भाजप तर काँग्रेस, आप आणि तृणमूल एकेका ठिकाणी आघाडीवर.
Headlines brought to you by Chitale Bandhu.